पथविक्रेता कायद्याचा जय असो. जय श्रीराम, जय श्रीराम.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील जंगली महाराज रोड या ठिकाणी 26 जानेवारीला देशामध्ये जो 76वा प्रजासत्ताक दिवस साजरा होत आहे, त्या लाल किल्ल्यावरतून प्रजासत्ताक दिवस साजरा करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पथविक्रेता समितीच्या काही पुण्यामधून मेंबरची निवड केलेली आहे. त्यामधील आपल्याबरोबर सुनील भादेकरजी पण या परिवार उपस्थित आहेत. सर, आज दिल्लीमध्ये जो कार्यक्रम होतोय त्यामध्ये तुमची निवड झालेली आहे आणि काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल? आज आनंदाचं वातावरण आहे तुमच्या परिवारामध्ये.
मला सांगायचं एवढंच की आज राम प्रतिष्ठापन दिवस आहे आणि या निमित्त की मी समजतो की मला एक चांगली संधी मिळाली. गेले 35 वर्षाची माझी कष्ट केलेल्याची चीज झाली आणि माननीय नरेंद्रभाई मोदी ह्यांनी माझ्यासारख्या स्ट्रीट वेंडरला आमंत्रित केलं पुण्यातनं. त्याबद्दल मी मनपूर्वक आमच्या स्ट्रीट वेंडरतर्फे, हातगाडीवाल्यांतर्फे, सगळ्यांतर्फे मी त्यांना त्यांचे धन्यवाद करतो. आणि त्यांना मी एवढं सांगू इच्छितो की नाही का, जी संधी मला मिळाली भविष्य काळामध्ये मी विचार मनात वाटलं बी नव्हतं की मला की असं की मी लाल किल्ल्यावर झेंडावंदनच्या टायमाला मला जायला मिळेल. पुणे महानगरपालिका माननीय उपायुक्त समाज विकास उदास सर, पुणे महानगरपालिका परिमंडल 1 आणि 2चे नंदकुमार साहेब आणि आमच्या महापालिकेचे सर्व कर्मचारी यांच्या वतीने मी माननीय मोदी साहेबांना बी अभिनंदन करतो की जे माझ्यासारख्या गरीब हातगाडीवाल्याला की देशाच्या इथं बोलवलं. 75 वर्षानंतर हे पहिलीच वेळ आहे की एक स्ट्रीट वेंडर महाराष्ट्रातनं 10 जण जाणार आहेत आणि पुण्यातनं एकमेव आम्ही हे आहे. त्याबद्दल मी त्यांना म्हणजे मला तर आनंदच आहे, पण आमच्या सर्व पथारी आमच्या TBC मेंबरतर्फे मी परत एकदा मोदी साहेबांचं नाही काय अभिनंदन करतो की मला सारखं बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.
अर्बन मिनिस्ट्री आणि हाऊसिंग मिनिस्ट्री या निमित्त PM Svanidhi नावाची योजना आणलेली आहे. पंतप्रधानांची जी ही स्वप्नातली योजना असताना ज्यांनी पहिला टप्पा 10,000चा टप्पा पार केला आहे, त्यामध्ये काही लोकांचे गुगल फॉर्म भरण्यात आले आणि त्या गुगल फॉर्मद्वारे चयन करून पुण्यातील एकमेव दाम्पत्य सुनील वसंत भादेकर आणि सौ लक्ष्मी सुनील भादेकर यांची निवड करण्यात आलेली आहे. पुण्यामध्ये देशाच्या सर्वोच्च स्थानी लाल किल्ल्यावर जो स्वराज्याचा महोत्सव केला जातो, 26 जानेवारीच्या दिवशी प्रजासत्ताक दिनानिमित्त जी परेड केली जाते त्या परेडमध्ये ह्या एकमेव दाम्पत्याला जाण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी पथविक्रेता एकता समितीच्या वतीने या दाम्पत्याचं अभिनंदन करतो आणि हा पथविक्रेत्यांचा सन्मान आहे असं मी मानतो.
भादेकर परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी आपल्याबरोबर या ठिकाणी काही मान्यवर उपस्थित आहेत. काय सांगाल भाऊ, आजची शुभेच्छा पर काय बोलाल?
आज जी सुनीलजी भादेकर आणि सौ लक्ष्मी भादेकर यांची देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या यांनी पथविक्रेत्याला साठी जी PM स्वनिधीची योजना चालू झाली होती, त्याच्यानिमित्त पुण्यामधनं त्यांची एकमेव निवड झालेली आहे. आमच्या पथरीवाल्यांना खूप अभिमानाने आणि या कुटुंबाने गेली 30-40 वर्ष जो संसाराचा गाडा या छोट्याशा गाडीवरनं हाकला आणि देशाचे पंतप्रधान त्यांना आमंत्रण करतील असं आम्हाला स्वप्नातही कधी वाटलं नव्हतं. ज्या पद्धतीने प्रभू श्रीरामांचे वनवास करून परत आले होते, त्या पद्धतीचीच मनाची त्यांच्या जी खुशी झाली आहे ती या परिवाराला झालेली आहे. त्याबद्दल छोटे व्यावसायिक असोसिएशन तुळशीबागच्या वतीने आम्ही या दाम्पत्याचे मनपूर्वक कौतुक करतो.
TVC कमिटीतर्फे सुनील भादेकर यांचे आम्ही स्वागत करतो.